हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल की आपण मस्तपैकी चटणी बनवली होती करवंदाची आणि आम्ही ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने आम्ही बनवलेली होती. सो तुम्ही ट्रायसुद्धा करू शकता जसं मी दाखवलं आहे तसं. त्याच्यामध्ये तुम्ही अजून काही ॲड करू शकता, मसालासुद्धा ॲड करू शकता किंवा तुम्हाला हळदसुद्धा ॲड करायची ते पण करू शकता. पण तुम्हाला जर कोथिंबीर टाकून आणि मी मिरची टाकूनसुद्धा छान फ्लेवर येतो जेवणाला, जसा जेवणाला येतो त्या पद्धतीने चटणीलासुद्धा येतो. तर तुम्ही वापरू शकता, त्या पद्धतीने करू शकता आणि छान रिस्पॉन्स आला त्याच्याबद्दलसुद्धा. सो सगळ्यांना thank you. आणि आज आहे हनुमान जयंती, तर सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हनुमान जयंती सेलिब्रेट केली जाते. सप्ताह वगैरे बसलेला असतो. सो आमच्याकडे सप्ताह वगैरे बसलेला आहे. आणि चला तर आपण डायरेक्ट आपल्या कंटेंटकडे वळूया. तर ह्या आहेत, तुम्हाला वरून दिसतीलच, ह्या गावठी काजू आहेत. सो वेंगुर्ला काजू नाही आहेत. तर आत्तापर्यंत मी तुम्हाला वेंगुर्ला काजूचे सगळं जाती सांगितल्या आहेत. वेंगुर्ला काजू कशी काय बनते, कशा फवारण्या होतात, सो ओव्हरऑल मी पूर्ण सांगितलं आहे ह्या सीझनमध्ये. सो आपल्या वेंगुर्ला काजूच्या बागेमध्ये लावलेल्या आहेत त्या अजूनसुद्धा कुठे कुठे बिया आहेत, कुठे पालवीच्या बिया परत येतात, तर ते चालूच आहे. पण म्हटलं वेंगुर्ला आपण जो काय आपला साठा झाला होता त्या बियांचा तो आपण देऊन टाकलेला आहे. सो म्हटलं चला तुम्हाला गावठी बिया पण दाखवाव्या, गावठी बियांचं काय कशा पद्धतीने वापर केला जातो, काय कशा कोकणामध्ये वापर केला जातो, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या ज्या तुम्हाला सुपामध्ये दिसतात तर ह्या सगळ्या आपल्या गावठी काजू आहेत आणि बघू शकता चांगल्या सुकलेल्या आहेत आणि मस्त लालसर झालेल्या आहेत. आता ह्यांना लाल का करतात त्यामागे पण एक रिझन आहे, ते पण मी तुम्हाला सांगते. तर ह्या लाल का केल्या जातात, जेव्हा आपण कोकणामध्ये ह्या काजू जास्तीत जास्त भाजल्या जातात आणि जी भाजल्यावरती जी टेस्ट आहे काजूला ती खूप वेगळीच आहे. जसे ते गर असतात ना, जे मशीनमध्ये टाकून गर काढले जातात व्हाईटवाले सुके गर, तर ते गर पण छान लागतात, पण जास्तीत जास्त हे भाजलेले गर पण मस्त लागतात. तर काय होतं जेव्हा आपण भाजतो ना तर तेव्हा खूप सारा चीक उडतो. तुम्ही अशाच जर रानातून आणल्यात, जर सुकवल्या नाही तर अशाच जर तुम्ही भाजायला गेलात तर त्यातून खूप मोठ्या प्रमाणात चीक बाहेर निघतं, मग कुठे पण उडतं वगैरे. तर ते उडू नये, जास्ती चीक येऊ नये यासाठी ह्या जास्तीत जास्त सुकवल्या जातात. त्याच्यामुळे ह्यांचा जो कलर आहे ना तुम्हाला असा लाल दिसेल बघायला. तर आत्ता आपल्याकडे हे बघा दोन पिशव्या भरलेल्या आहेत, प्लस ही एक आहे छोटी आणि ही फुल भरलेली आहे. तर ह्याच्यामधल्याच मी बिया काढलेल्या आहेत. सो बघू शकताय बघा आतमध्ये बिया आहेत सगळ्या गावठी. तर आता आपण ह्या ज्या काही बिया आहेत त्या ठेवलेल्या आहेत, आपल्याला घरी लागणार आहेत भाजण्यासाठी. तर मे महिन्यामध्ये पण आपण बिया भाजतो मोस्टली आणि संध्याकाळच्या वेळेस भाजतो, कारण की संध्याकाळी वारा वगैरे एवढा नसतो, त्याच्यामुळे बिया भाजतो.
ते पण चुलीवरती. सो पण तो पण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. वेगवेगळ्या पद्धती आहेत प्रत्येकाच्या, सो ते पण बघायला मिळेल आणि मी आता थोडक्यात सांगेनसुद्धा. तर गावठी बिया ज्या आहेत त्या भाजण्यासाठी जास्तीत जास्त उपयोग केला जातो. आणि जर जास्तीच असतील, आता कशा बागांमध्ये किंवा आपल्या आजी ज्या काही आजोबा वगैरे असतील त्यांनी वगैरे जी झाडं लावून ठेवलेली आहेत, मग त्यात जी काही जास्ती असतात, कधी जास्ती काजू लागतात, मग त्यातला अर्धाच काजू काही जण विकतात आणि काही साईडला ठेवून मग गर काढायला ठेवतात आणि काही जण मग हे सुकायला भाजण्यासाठी ठेवतात. तर अशा पद्धतीने गावठी काजूंचा उपयोग केला जातो. आणि गावठ्या काजूला जी चव आहे ती कशालाच नाही आहे. म्हणजे ते प्रत्येकाचं एक असतं ना, गावठी म्हटलं की एक सगळं आलं. गावठीमध्ये तुम्ही काजू म्हणू शकता, जसं की तूप असतं, तूप पण घरी बनवलं जातं, त्याची एक टेस्ट वेगळी असते, त्याचं एक जो कलर असतो तो वेगळा असतो. तर गावठी म्हटलं की कोकणामध्ये बनलेलं असतं, सो ते त्याची जी चव आहे, त्याचं जे दिसणं आहे ते एकदम वेगळंच असतं आणि खूप छान असतं, एकदम प्युअर असतं गावठी म्हटलं की. सो ह्या आहेत गावठी काजू आणि ह्याची साईज तुम्ही बघू शकता, अति पण मोठी नाही, अति अति पण लहान नाही. सो तुम्ही बघू शकता. आणि वेंगुर्ल्याची जर तुम्हाला मी साईज दाखवली आहे, वेंगुर्ल्यामध्ये 9 नंबर एक शेवटची साईज आहे, खूप ठसठशीत अशी बी येते. सो आपल्याकडे ते कलम नाही आहे, आपण बघणार आहोत जर मिळालंच तर नर्सरीमध्ये. तर आपल्याकडे 4 नंबर आहे, 7 नंबर आहे, 7 नंबरच्या बऱ्याच आपल्या काजू आहेत आणि 4 नंबरच्यासुद्धा आहेत. तर तुम्ही बघितलं असेल. आणि आत्ता ऑलमोस्ट सीझन संपत आला आहे, ऑलमोस्ट म्हणजे ऑलमोस्टच संपत आला आहे आणि आता आंब्यांचा सीझन स्टार्ट झाला आहे. मोठ्या प्रमाणात आंबे वगैरे इकडून जात आहेत आणि पाऊससुद्धा कोकणामध्ये पडतो आहे कुठे कुठे, त्याच्यामुळे आंब्यांचा जो रेट आहे तो फार कमी झाला आहे. आणि कोकणामध्ये ऑर्गॅनिक आंबासुद्धा आहे, म्हणजे अजिबात केमिकल न लावता डायरेक्ट आडीमध्ये म्हणजे पेंड्यामध्ये खूप सारी हीट असते, तर हीटमुळे आणि आता कोकणामध्ये गरमी पण आहे आणि त्या हीटमुळे, दोन्ही हीटमुळे ते आंबे लवकर पिकतात आणि त्याची जी चव असते ती पण छान असते. तर ते आपले रत्नागिरी वगैरे साईडला खूप आंब्याच्या बागा आहेत, तिकडे आंबे तुम्हाला सहज मिळू शकतात. जर आता इकडे जर आलात तुम्ही या साईडला वगैरे, आता जर सुट्ट्या आहेत तर सुट्ट्यांमध्ये आला तर नक्की रत्नागिरीला जा, तोपर्यंत आंब्याचा रेट पण कमी होईल आणि तुम्ही जास्तीत जास्त आंबे खरेदी करू शकता. आणि छान असतात तिकडचा देवगडचा वगैरे आंबा मस्त असतो. सगळ्यात आधीमध्ये मार्केटमध्ये रत्नागिरीमधलेच आंबे जास्त येतात, कारण की ते खूप लवकर लागतात त्याच्यामुळे. सो तो एक भाग झाला आंब्यांचा. आणि गावठी काजूंचं पण एक मस्तपैकी मी तुम्हाला सांगितलं की भाजण्यासाठी जास्तीत जास्त यांचा उपयोग केला जातो. गरसुद्धा काढले जातात आणि गरामध्ये पण जसं तुम्ही गरांची पण एक प्रोसेस सांगते तुम्ही, जसे आम्ही दरवर्षी जसं देतो तसं. सो गरांमध्ये जर तुम्ही समजा तुमच्या जर 40 किलोचा भाजा असेल आणि तर जर तुम्ही म्हणजे कसं असतं आता प्रत्येक ज्या काही मशिनरीज असतात त्यांची एक लिमिट असते, त्या लिमिटनुसार ते आता टाकतात. तर आम्ही गेल्याच्या गेल्या वर्षी जेव्हा आम्ही बिया काढायला दिले होता तर आम्ही फार कमी दिले असतात. एक भाजा 40 असतो किंवा जास्तीचा पण असतो, आता जसं बॉयलर असेल त्यानुसार. तर जर तुम्ही जर समजा 20 किलो दिलात, 30 किलो दिलात, तर काय होतं, तुम्ही ज्या काजू दिल्या आहात, तुम्ही मोठ्या मोठ्या काढून दिल्या असाल किंवा ज्या काही काजू दिल्या असाल, तुम्हाला त्याच काजू परत मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर तो 40 किलोची वजन करून तुम्हाला त्या काजू द्यावे लागते, जेणेकरून ज्या तुम्ही काजू दिल्यात त्याच तुम्हाला काजू मिळतात. तर अशा पद्धतीने पण आहे किंवा वेगवेगळ्यामध्ये म्हणजे वेगळ्या पण देतात, पण आपण प्रॉपर आपल्याच काजू आपल्याला मिळाव्या यासाठी आपण बरोबर परफेक्ट त्या ह्याच्यानुसारच देतो, कारण की लिमिट असते प्रत्येक मशिनरीची, किती ती मशीन घेते त्याच्यावरती असेल आणि त्याच्यानुसार काजूचं हे. सो गेल्या वेळेस 35 काहीतरी म्हणजे 1 किलो गर सोलायचे होते, म्हणजे मशीनमध्ये फोडतात ते, ह्यावेळेस रेट वाढलेला आहे. सो अशा पद्धतीने या सुक्या काजूंचं वगैरे हे आहे. आणि आता कसं आहे, मेन म्हणजे आता हा सीझन संपला आहे ओल्या काजूंचा वगैरे. कुठे कुठे आहेत काजू, मी असं नाही म्हणत की पूर्ण संपला आहे, कुठे कुठे आहे. तर आता पुढची प्रोसेस काय असते, तर हे जे गर वगैरे काढायची प्रोसेस असते. सो गावांमध्ये सुद्धा हे काम वगैरे असतं, काही जणांची मशिनरीज असतात, तर तिथे जाऊन गरसुद्धा आपल्याला अवेलेबल होतात. तुम्ही असे पण घेऊ शकता किंवा तुम्ही तुमच्या काजूंचे पण घेऊ शकता, पण ती लिमिट असते. जर तुम्ही जास्ती दिले तर तुमचे जी काही लिमिट असेल, 40 किलो असेल, 80 किलोचा भाजा असेल, तर तुम्ही जे 80 किलोचे काजू दिले असेल त्याच तुम्हाला रिटर्न मिळतात. आणि जर तुम्ही 20 किलो 30 किलो दिलं तर तिथे जसा रेट म्हणजे जशी लिमिट असेल तशी 20 किलो 30 किलोचं दिलं आणि समजा 40 किलोचं असेल तर त्याच्यामध्ये मग परत ॲड करतात जे दुसऱ्या काजू येतात त्यांच्या, मग ते ॲड करून मग ते मिक्स होतात काजू, मग त्याच्यामध्ये छोट्या वगैरे काजू असतात. पण दरवर्षी आम्ही जो काही जेवढी काही लिमिट असेल त्याप्रमाणे मग आपण काजू देतो आणि आपल्याच काजू आपल्याला रिटर्न मिळतात, असं पण एक हे आहे. आणि जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता आपला सीझन ऑलमोस्ट संपला आहे, आपण आपल्या काजूसुद्धा विकलेल्या आहेत, पण ज्या काही आपल्या या गावठी काजू आहेत ते आपण अशाच ठेवलेल्या आहेत साठवून आणि मग आपण काही दिवसांनी भाजणार. मे महिन्यामध्ये आपण ऑलमोस्ट भाजतो, मे महिन्यामध्ये साठीसुद्धा घालतो. सो अजून कोकणामध्ये गावठी जे आंबे आहेत किंवा बिटक्या वगैरे म्हणतात ते अजून पिकाला लागले नाहीत, तर त्याचे मस्तपैकी आपण साठीसुद्धा घालतो. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की वेंगुर्ला काजू कशा पद्धतीने विकला जातो, कसं केलं जातं, ते मी तुम्हाला आधी खूप साऱ्या व्लॉगमध्ये सांगितले. पण ह्या ज्या गावठी काजू आहेत त्यांच्या कशा प्रकारे वापर केला जातो ते पण मी तुम्हाला सांगितले. काही लोकं काय करतात, समजा उरलेल्या आहेत काजू गेल्या वर्षीच्या, मग काय करतात, पाण्यात फुगत टाकतात आणि कोयतीच्या साहाय्यानेच मध्ये 2 तुकडे करून आतला गर काढला, त्याची भाजी पण केली जाते. तर अशा पद्धतीने सुद्धा भाजी केली जाते सुक्या काजूंची. आता जरी ह्याच्यामधला गर कडक असला तरी पाण्यामध्ये टाकून फुगवून 2-3 दिवस मग साल नरम झाल्यानंतर मग फोडून काढले, म्हणजे आतला गर करून भाजीसुद्धा केली जाते. तर अशा पद्धतीने गावठी काजूंचासुद्धा वापर केला जातो. आणि एक म्हणजे गावठी काजूंचा जो एक जी चव आहे ना ती खूप छान असते. भाजलेल्या काजू तुम्ही कधी खाल्ल्या असेल तर नक्की सांगा कशा लागतात, काय लागतात, नक्की कमेंट करा. सो तो जो स्मेल असतो थोडा खरपूस अशा भाजलेल्या असतात ना ब्राऊनवाला, खूप छान लागतात त्या काजू. ती टेस्टच वेगळी आहे आणि अशा आपण ज्या गर काढून आणतो त्याची टेस्ट वेगळी आहे. सो चला परत एकदा आपण इथे थांबणार आहोत. आणि चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता आपण इथे थांबणार आहोत. Bye bye. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.